शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी, पीक विमा, बाजारभाव, हवामान अंदाज अशा अनेक प्रकारच्या महत्त्वाचे अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. राज्यामध्ये नुकसानीपोटी 337 कोटींची मदत जाहीर करण्यात आलेली असून फेब्रुवारी ते मे अखेर गारपिटीमुळे 3,98,000 हेक्टरवरती झाले होते नुकसान. अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे राज्यामध्ये फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीमध्ये झालेल्या नुकसानीपोटी 337 कोटी 41 लाख 53 हजार रुपयांची नुकसान मदत निधीस मदत व पुनर्वसन विभागाने मान्यता दिलेली आहे. मागणीनंतर सुद्धा ज्वारी दरामध्ये सुधारणा नाही, 2300 ते 3600 रुपयांपर्यंत मिळतोय दर. खानदेशामध्ये केळीचे दर 1450 ते 1800 रुपयांपर्यंत मिळत आहे. क्विंटल मागे 300 ते 400 रुपयांची झाली घसरण. मंत्रिमंडळामध्ये फेरबदल होण्याची शक्यता नाही, निर्णय फक्त कोकाटेबाबतच घेण्यात येणार, अन्य कोणताही बदल होणार नाही. मुख्यमंत्र्यांच्या दिल्ली भेटीत सुद्धा चर्चा न झाल्याची माहिती. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेणार की त्यांचे खाते बदलणार की त्यांना कायम ठेवणार याबाबतचा सस्पेन्स अजूनसुद्धा कायम आहे. कोकाटे हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आज सोमवारी मुंबईमध्ये भेट घेऊन त्यांची बाजू मांडणार आहेत. तसेच अजित पवार हे आज प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्याशीही कोकाटेंच्या विषयावरती चर्चा करतील. त्यानंतर ते मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चा करून अंतिम निर्णय घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे की नाही? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. कावड पालखी उत्सवावरती ड्रोन CCTVद्वारे नजर ठेवण्यात येणार, पोलीस अधीक्षक चांडक यांची माहिती. 2500 पोलिसांचा फौजफाटा. बाळापूर परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पावसामुळे नुकसान झालेले असून शेतकऱ्यांकडून भरपाईची मागणी केली जात आहे. वंचित बहुजन आघाडीचे तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. सहकारी बँकांच्या अधिक व्याज परतावाचा आमिषावरती अंकुश लावणार, बाबासाहेब पाटील यांची सूचना. सहकारी बँका पतसंस्थांनी विश्वास संपादन करण्याचे करण्यात आले आवाहन. राज्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला असून विदर्भामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. नद्यांना पूर, अनेक गावांचा संपर्क तुटला, धरणे सुद्धा भरली, विसर्ग सुरू. मराठवाडा ओलाचिम झाला. सांगली, कोल्हापूरसह साताऱ्यात सुद्धा पावसाचा जोर वाढलेला आहे. नवजाला 188 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. यामुळे अवकाळीने पिकांची हानी झालेली असून 26 कोटींच्या निधीस सुद्धा मंजुरी मिळालेली आहे. आजचा हवामान अंदाज कशा प्रकारे असणार आहे ते आपण जाणून घेऊया. मुंबईमध्ये काही निवडक भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच पालघर, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी मुसळधार सरी पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला असून याच दरम्यान रायगड जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला असून या पार्श्वभूमीवरती ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुषांची घुसखोरी, महसूल मंत्री म्हणाले गुन्हेच दाखल करा, यंत्रणा काय करते, वडेट्टीवारांचा सवाल.
चारचाकी आयकर भरणारे लाभार्थी मोफत रेशनच्या लाभातून होणार बाद. अकोला जिल्ह्यामध्ये पुरवठा विभागाची शोध मोहीम सुरू असून संकेतस्थळावरती लाभार्थ्यांची यादी अपलोड करण्यात आली. बाळापूर परिसरामध्ये नुकसानग्रस्त भागात तात्काळ पंचनामे करा, खासदार अनुप धोत्रे यांचे महसूल विभागाला देण्यात आले निर्देश. बुलढाणा जिल्ह्यातील 14,000 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 15.55 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले असून अवकाळीच्या तडाख्यामध्ये गेल्या एप्रिल मेमध्ये 90,000 हेक्टर पिकांचे झाले होते नुकसान. बुलढाणा जिल्ह्यामध्ये हुमणी अळीचा वाढता प्रादुर्भाव, उपाययोजनांना प्राधान्य द्या, मकरंद पाटील यांची मागणी. राज्यामध्ये खताचे लिंकिंग थांबेना, पथके नावालाच गरज नसलेली खते शेतकऱ्यांच्या मारली जातात माथी. सहकार मंत्र्यांनी पीक कर्ज वाटपाचा घेतला आढावा. खामगावमध्ये सहकार क्षेत्राची बैठक उत्साहामध्ये पार पडली. आरोग्य सेवकांना सुरक्षेची गरज, परिचालकांसाठी वार्डाबाहेर जवान, परिचालकांना आता 3 शिफ्टमध्ये मिळणार सुरक्षा, रुग्णालय प्रशासनाकडून घेतली जाते दक्षता. नदीजोड प्रकल्प ठरला मृगजळ, जिवाळेची मागणी बेदखल, विदर्भातील 15 तालुक्यांना पाणी, वाशिमच्या नशिबी मात्र केवळ अपेक्षा. दापुरी खुर्द परिसरामध्ये पावसाचा कहर, संततधार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरलेले असून पिकांचे झाले मोठे नुकसान. कांदा साठवणुकीसाठी शेतकऱ्यांपुढे अडचण, वारा जहांगीरचा कांदा देवपूर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध. पीक विम्यासाठी 4 दिवस 73% शेतकरी अजूनही दूरच, शासनाने योजनेमध्ये केलेले बदल शेतकऱ्यांना नापसंत असल्याने उदासीनता. करमाड येथे टोमॅटो खरेदीचा शुभारंभ करण्यात आलेला असून बाजार समिती पाऊस असून देखील 1700 कॅरेटची आवक. पावसाचा जोर, भिंत कोसळली, नदी नाल्यांना आला पूर, शेतामध्ये पाणी साचले. मराठवाड्यामध्ये तिसऱ्या दिवशी सुद्धा सर्वदूर बरसला पाऊस. नद्यांना आलेल्या पुरामुळे अनेक गावांचा संपर्क काही काळ तुटलेला असून मात्र कुठेही मोठे नुकसान झाल्याची नोंद नाही. छत्रपती संभाजीनगर शहरासह परिसरामध्ये दिवसभर संततधार. चिकलठाणा वेधशाळेमध्ये 31 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून वाळूज औद्योगिक परिसरामध्ये सुद्धा जोरदार झाली. रस्ते जलमय झालेले असून वाहतुकीस अडथळा निर्माण झालेला आहे. शहरातील सखल भागामध्ये पाणीच पाणी साचलेले आहे. रस्तेही झाले जलमय. शहरातील बहुतांश रस्त्यांवरती वाहन कोंडी झाली. 4 महिन्यांपूर्वी पैसे भरून सुद्धा शेतकऱ्यांना मिळेना सौर कृषी पंप, किती दिवस करायची प्रतीक्षा? महावितरणने 41 एजन्सींना ठोठवला 9.33 लाख रुपयांचा दंड. 15 दिवसांमध्ये बँकांच्या 6,000 ग्राहकांना विमा सुरक्षा कवच प्रदान करण्यात आला. वित्तीय समावेशन कार्यक्रम 1008 ग्रामपंचायतीमध्ये बँकांचे अभियान, नागरिकांना मिळतोय लाभ. पावसाने पिकांना जीवनदान, आता चुकरी भुंगा लागला मागे, शेतकऱ्यांसमोर संकटाची मालिका आहे कायम. जालना जिल्ह्यामध्ये वरुण राजाची दुसऱ्या दिवशी सुद्धा बॅटिंग, सूर्यनारायणचे दर्शनच झाले नाही. 24 तासांमध्ये 32 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पिके पाण्याखाली, नद्या ओढ्यांना सुद्धा पाणी आलेले असून जनजीवन विस्कळीत.
धनगर पिंपरी प्रकल्प अद्यापसुद्धा कोरडाठाक. हस्तपोखरीसह अनेक गावातील पाणीपुरवठा योजना संकटामध्ये. श्रावण सरींनी पिकांना नवसंजीवनी, दिवसभर सूर्यदर्शन नाही. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तिसऱ्या दिवशी रिपरिप पाऊस, प्रकल्पांना मोठ्या पावसाची आस. शेतकऱ्यांची ज्वारी घरामध्येच पडून, ज्वारी खरेदी करत नसाल तर नुकसान भरपाई द्या, शेतकऱ्यांकडून होते मागणी. संततधारेने धाराशिवमध्ये सुद्धा उडवली दानादान. खड्ड्यांना डबक्याचे स्वरूप आलेले असून तुंबलेल्या नाल्यांमुळे दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावरती पसरले. बार्शी नाका ते लेडीज क्लब मैदानापर्यंतच्या मार्गावरून वाहतंय पाणी. श्रावण सरींनी खरीप पिकांना मिळाले जीवनदान. मालेगावमध्ये पावसाचा मोठा दिलासा, पिकांना मिळाली नवसंजीवनी. सुरुवातीपासून पाठ, मात्र आता आशा पल्लवीत. श्रावण सरींनी खरीप पिकांना मिळाले जीवनदान. निफाड तालुक्यामध्ये सुद्धा खरीप पेरण्या 74.19% पूर्ण झाल्या आहेत. साठवलेला कांदा चाळीमध्ये सडू लागला. बाजारभाव कोसळल्याने शेतकरी झाले हवालदिल. कांदा उत्पादक शेतकरी सापडले आर्थिक अडचणीमध्ये. अक्कलकोट जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस झालेला असून सूर्यदर्शन नाही. आठवडे बाजारावरती परिणाम झालेला आहे. माढा, माळशिरस, अक्कलकोटमध्ये जनजीवन विस्कळीत. दोन तसेच उजनीमध्ये 26,000 क्युसेक विसर्ग. भीमा नीरा खोऱ्यातील धरणे ओव्हरफ्लो झाली. मृग आर्दा पुनर्वसूने ओढून धरले. पुष्य नक्षत्राने पिकांना आली टवटवी. कॉरिडॉर नकाशा चंद्रभागेमध्ये बुडवला. अनोख्या आंदोलनाने विरोध दर्शवला. सीमा निश्चित, मुख्यमंत्र्यांनी 3 दिवसापूर्वी केल्या होत्या सूचना. अमरावती जिल्ह्यामध्ये अवकाळीचे नुकसान झालेले असून 27 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. एप्रिल मे महिन्यामध्ये 14,000 हेक्टरमधील भाजीपाला फळपिके बाधित झाली. अमरावती परिसरामध्ये पहिल्यांदा सार्वत्रिक रिपरिप झाली. 2 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद सुद्धा करण्यात आली. 24 तासामध्ये सरासरी 32 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून 2 दिवस पुन्हा पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये 83,829 शेतकऱ्यांना खरीपसाठी 528 कोटी रुपयांचे कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. पावसाच्या आगमनाने रोवणीला वेग आलेला आहे. युरिया खताच्या तुटवड्यामुळे वाढली चिंता. अपुऱ्या कालव्यामुळे 7 एकरांमधील धानपीक पुन्हा आले पाण्याखाली. गोसेखुर्दच्या अर्धवट कालव्यामुळे गतवर्षांपासून घोडेझरी शेतकरी संकटामध्ये. चौथ्या दिवशी सुद्धा सरींवरती सरी. वैनगंगा नदीचा विसर्ग वाढला. पुरामुळे 10 मार्गांवरील वाहतूक झाली ठप्प. डाळी झाल्या स्वस्त. सणासुदीच्या तोंडावरती गृहिणींना दिलासा. इतर डाळींपेक्षा तुरीची डाळ सर्वाधिक स्वस्त. गोंदिया जिल्ह्यामध्ये 2 तालुक्यांना मिळणार 1000 हेक्टर वनजमीन. सामूहिक कामांसाठी करता येणार उपयोग. 101 गावांचा होणार विकास. प्रीपेड स्मार्ट वीज मीटर लावणे बंद करा. भारतीय कम्युनिस्ट पक्ष मुख्यमंत्री व ऊर्जा मंत्र्यांना पाठवले निवेदन. गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा 4 तासाच्या पावसाने शहर पाण्यामध्ये गेले. 3 तालुक्यांमध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली. शहरांमधील वस्त्यांमध्ये साचले पाणी. शाळांना सुट्टी, तर जिल्ह्यातील 19 मार्ग बंद झाले. धानाचे भाव वाढेना, साठवणूक ठेवायची तरी किती दिवस? बाजारामध्ये मंदीचे सावट. 7 महिन्यांपासून भाव स्थिर.
मुसळधारचा अंदाज फसला, सर्वदूर वरुण राजा बरसला, घरांची पडझड, निम्नवर्धाची 5 तर लाल नालाची 2 दरवाजे उघडली. कीड रोगाशी लढण्यासाठी शेतकऱ्यांच्या हातामध्ये येणार स्मार्ट शस्त्रे, AI तंत्रज्ञानाची होणार मदत, शासनाने धोरण केले जाहीर. यवतमाळ जिल्ह्यातील 7 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून रविवारी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. जिल्ह्यामध्ये कोसळला 228 मिलीमीटर पाऊस, वाघडी प्रकल्प ओव्हरफ्लो. वणी तालुक्यामध्ये 28 हजारांवरती कुटुंबांना हक्काचे घरकुल नाही. आवास प्लस सर्वेक्षणामधून वणी तालुक्यातील वास्तव झाले उघड. वणी तालुक्यामध्ये ई-पॉस मशीनचे सर्व्हर गेले कोमामध्ये, धान्याचे वितरण ठप्प झालेले असून शिधापत्रिकाधारक त्रस्त झाले. कोयना धरणाचे दरवाजे पुन्हा उघडले, विसर्ग वाढला. सांगलीतील आयर्विन पुलाजवळील पातळी 15 फुटांवरती, कोयना धरण क्षेत्रात सुद्धा जोर. कुंभी मध्यम प्रकल्प 86% भरलेला असून शेनवडे मांडुकुली बंधारे पाण्याखाली. राजू शेट्टी हे 500 एकरांचे बक्षीसपत्र घेऊन आले, मात्र श्रीसागर नाही फिरकले. बिंदू चौकामध्ये शेतकऱ्यांसह भरपावसामध्ये 2 तास प्रतीक्षा. नाटळ परिसरामध्ये वन्य प्राण्यांकडून भातशेतींचे मोठे नुकसान झालेले असून वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करणे आवश्यक. कुंडल जिल्ह्यामध्ये तुरीने मारली बाजी, 89% खरीप पेरण्या पूर्ण झालेल्या असून तुरीची तब्बल 119% सर्वाधिक पेरणी झालेली आहे. सूर्यफुलाने मान टाकली. शासकीय धान्य खरेदी केंद्रावरती 6600 क्विंटल ज्वारी खरेदी करण्यात आलेली असून चाळीसगाव तालुक्यामध्ये 11,000 क्विंटलचे उद्दिष्ट पूर्ण झालेले आहे. सर्व शेतकऱ्यांना प्रक्रियेमध्ये सामावून घेणार. लाडकी बहीण योजनेचे सॉफ्टवेअर तयार करण्याची चौकशी करा, खासदार सुडे यांची मागणी. मुख्यमंत्र्यांवरती नाराजी व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांचा मंत्रालयामध्ये कांदे फेकण्याचा निर्धार, नामपूर बैठकीमध्ये कांदा उत्पादकांची संघर्ष समिती स्थापन. नगर जिल्ह्यामधील 23,445 बाधित शेतकऱ्यांना मोठा दिलासा, अवकाळीने पिके आणि फळबागांच्या झालेल्या नुकसानीपोटी मिळणार मदत. आन्वा येथे पावसामुळे पिकांना मिळाले जीवनदान, शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण. शनिवारी दिवसभर रिमझिम पाऊस. लंपीवरती तातडीने उपाययोजना कराव्यात, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पशुसंवर्धन विभागाला सूचना, शेतकऱ्यांशी केला संवाद. पावसाने दिले पिकांना जीवनदान, धाराशिव जिल्ह्यामध्ये 4 दिवसांपासून पावसाची हजेरी, शनिवारी सूर्यदर्शन नाही. 1 लाखाचे सोने गेले 89,000 रुपयांवरती, दर कमी झाल्यामुळे सराफांना बसतोय फटका, तरीही ग्राहकांनी फिरवली पाठ. सांगोल्यामधील शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेकडे फिरवली पाठ. 18,000 हेक्टरपैकी केवळ 424 हेक्टर क्षेत्रासाठी शेतकऱ्यांनी उतरला डाळिंबचा विमा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.